30 जून पूर्वी या राज्यातल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी ही केली जाईल.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यातील थकीत कर्ज असलेल्या शेतकऱ्यांसाठी अत्यंत मोठी आणि आनंदाची बातमी समोर येत आहे. राज्याचे KrushiMantri नुकतंच स्पष्ट केले आहेत की कर्जमाफीची ही प्रक्रिया आता 30 जूनपूर्वीच पूर्ण केली जाणार आहे आणि ही कर्जमाफी कोणाला मिळणार आणि अटी काय असणार आहे आणि ही प्रक्रिया कशी राबवली जाणार आहे याबद्दलच आपण सविस्तर या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
कर्जमाफीच्या बाबतीमध्ये निर्णय हा 31 मार्च म्हणजे जून महिन्याची कमिटी केलेली परदेशी साहेब म्हणून त्यांच्या अध्यक्षतेखाली, आणि तो त्या कमिटीचा निर्णय एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यात आम्हाला येणार आहे. साधारणतः 30 जून पूर्वी आम्ही कर्जमाफी जाहीर केलेले आहे. 30 जून पूर्वी या राज्यातल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी ही केली जाईल हा शब्द या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथजी शिंदे साहेब, अजितदादा पवार साहेब यांनी जनतेला दिलेला आहे. त्यामुळे KrushiMantri म्हणून मला एक आनंद आहे की माझ्या शेतकऱ्यांची कर्जमाफी कृषीमंत्र्याच्या काळामध्ये होते आणि माझ्या शेतकऱ्याला जे अडचणीत आलेला शेतकरी, शेतकऱ्याला दिलासा देण्याचं काम हे राज्य सरकार करते. आणि त्यावेळेस मी राज्याचा KrushiMantri म्हणून, शेतकऱ्याचा प्रतिनिधी म्हणून सगळ्यात जास्त आनंद मला आहे.
कृषी मंत्र्याकडून पुन्हा एकदा स्पष्ट करण्यात आलेलं आहे की शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार. त्याचबरोबर सरकारने दिलेले आश्वासन हे येणारा हंगाम सुरू होण्यापूर्वी शेतकऱ्यांचा सातबारा कोरा होणार, हा त्यामागचा हेतू आहे, हा त्यामागचा मानस आहे. त्याचबरोबर 30 जून ही शेवटची तारीख निश्चित केली आहे, जेणेकरून शेतकऱ्यांना येणाऱ्या हंगामापूर्वीच पुन्हा एकदा नव्याने आर्थिक म्हणजे पीक कर्ज मिळेल, हा त्यामागचा हेतू आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांना नवीन हंगाम सुरू होण्यापूर्वीच पुन्हा एकदा शेतकऱ्यांच्या डोक्यावरती कर्जांचा डोंगर राहू नये आणि त्यांना पुन्हा आर्थिक मदत मिळावी आणि हंगामासाठी त्यांना खत बियाणासाठी पैसे राहावेत, हा त्यामागचा उद्देश आहे, सरकारच्या माध्यमातून ठरवण्यात आलेला आहे. नेमकी ही कर्जमाफी कोणाला मिळणार आहे? ज्या शेतकऱ्यांचे कर्ज थकीतमध्ये आहे त्यांनाच ही कर्जमाफी मिळणार आहे. आणि केंद्र शासनाच्या माध्यमातून काल परवाच एक मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे की केंद्र शासनाच्या माध्यमातून पुनर्गठन किंवा पुनर्रचना करण्यासाठी प्रोत्साहन देण्यात येत होता आणि हे जर याचा लाभ घेऊन जर पुनर्रचना किंवा पुनर्गठन कर्जांचे केले तर ते रेग्युलरमध्ये येणार आहेत आणि त्यांना या कर्जमाफीचे लाभ मिळणार नाही. त्यामुळे पुनर्रचना करायचं का नाही हे शेतकरी ठरवायचं आहे. त्याचनंतर आता यासाठी कर्जमाफीचा लाभ घेण्यासाठी आपल्या स्वतःजवळ कोणती कागदपत्रे असणं गरजेचं आहे? पहिलं म्हणजेच आधार कार्ड, हा आधार कार्ड बँक खात्याशी लिंक असणं गरजेचं आहे. दुसरं म्हणजेच 8 किंवा 7 बारांचा उतारा हा अपडेट झालेला असला पाहिजे. त्याचबरोबर स्वतःची eKYC पूर्ण झालेली आहे का ही खात्री करणं गरजेचं आहे. त्याचनंतर कर्जाचं खातं आहे त्याचं पासबुक आपल्या स्वतःजवळ असणं गरजेचं आहे. ह्या सर्व गोष्टी स्वतःजवळ असणं गरजेचं आहे, जेणेकरून जेव्हाही बँकेचे आदेश येतील तेव्हा आपल्याकडे सर्व आवश्यक कागदपत्रे असणे गरजेचे आहे.
तर शेतकरी मित्रांनो, सरकारकडून 30 जून पूर्वी जर कर्जमाफीचा निर्णय घेतला गेला तर लाखो शेतकऱ्यांना या निर्णयाबद्दल दिलासा मिळेल आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी होईल. आणि या निर्णयाबद्दल तुम्हाला काय वाटते अवश्य कॉमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि त्याचबरोबर अशाच नवनवीन शेतीविषयक माहितीसाठी, अपडेटसाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यापर्यंत शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहिती, तोपर्यंत तुमची व तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या. धन्यवाद.